नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अठरा वर्ष नोकरी केल्यानंतर आता हे काम करावेच लागणार. शासनाकडून नुकताच एक महत्त्वाचा अध्यादेश जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. शासनाकडून नुकताच एक महत्त्वाचा अध्यादेश जारी करण्यात आलेला आहे. हा कार्मिक व निवृत्तीवेतन कल्याण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण अध्यादेश काढण्यात आलेला आहे. आता या अध्यादे अध्यादेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीत अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर काही महत्त्वाची कार्य करावी लागणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाने लावून दिलेल्या काही नियमांचे काटेकोर पालनही करावे लागते, तर त्यांच्यावर कठोर कारवाईसुद्धा होऊ शकते. दरम्यान आता शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असाच एक नवा नियम बंधनकारक केलेला आहे. शासनाकडून आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा नोंदी अधिक अचूक व अद्ययावत राहाव्यात यासाठी नवी प्रणाली लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या आदेशानुसार कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने अठरा वर्षाचा सेवाकाळ पूर्ण झाल्यानंतर आपल्या सर्व नोंदी आणि कागदपत्रांची सविस्तर पडताळणी करून घेणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सरकारने घेतलेला हा आदेश शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय विभाग आणि संलग्न कार्यालयांना लागू असणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर जे लाभ मिळतात ते लाभ आता वेळेवर मिळावेत यासाठी त्यांच्या सेवाकाळातील वैयक्तिक व सेवा नोंदी अचूक असणे फार महत्त्वाचे असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आता सरकारने हा अगदीच महत्त्वाचा आणि निर्णायक आदेश काढलेला आहे. या नवीन नियमानुसार अठरा वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावर कर्मचाऱ्याने आपल्या सेवा पुस्तकातील सर्व तपशील काळजीपूर्वक भरणे आणि त्यांची पडताळणी करून घेणे आवश्यक असणार आहे. नियुक्तीच्या वेळी सादर केलेली कागदपत्रे, जन्मतारीख, शैक्षणिक प्रमाणपत्रे, चारित्र्य पडताळणी अहवाल, वैद्यकीय तपासणी अहवाल, सेवेत पुढे ठेवण्यासाठीचा आदेश, तसेच वेतनश्रेणी, वेतनवाढ, भत्ते आणि लेखा कार्यालयाकडे इथल इतर आर्थिक नोंदी सरकारी कर्मचाऱ्यांनी पुन्हा सत्यापित करून घेणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे.